नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ टाकला होता की येत्या एका हप्त्यामध्ये संपूर्ण महानगरपालिकेच्या जाहिराती येणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो, कारण डिसेंबरमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका लागणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो, त्या निवडणुकाच्या अगोदर ह्या सगळ्या जाहिराती येऊन त्यांची परीक्षा होऊन तुम्हाला पदस्थापनासुद्धा मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, 2 दिवसाच्या अगोदरच मी एक व्हिडिओ टाकला होता की नागपूर महानगरपालिकेची जाहिरात आलेली विद्यार्थी मित्रांनो. बघा, आणि आजसुद्धा मीरा भाईंदरची जाहिरात आली विद्यार्थी मित्रांनो. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या एकूण 358 पदासाठी ही जाहिरात आली विद्यार्थी मित्रांनो. आणि या पदाची अर्ज करण्याची सुरुवात आता झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्ही जर हा फॉर्म जर भरला नसेल तर लगेच भरून घ्या विद्यार्थी मित्रांनो, कारण 12 सप्टेंबरपर्यंत या फॉर्म भरायची लास्ट डेट आहे विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही हा व्हिडिओ जर बघत असाल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा तुमचे जर भाऊ बहीण किंवा इतर नातेवाईक जर स्पर्धा परीक्षेची जर तयारी करत असेल तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा विद्यार्थी मित्रांनो, कारण आपण या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या येणाऱ्या जाहिराती या एकाच चॅनलवर टाकणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला संपूर्ण जाहिराती या एकाच चॅनलवर बघायला मिळणार आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.